दर, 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 थान किती थान मांडलं था तर इथे तरी आपल्याला माहिती आहे हा जिल्हा महाविकास आघाडी सोबतच राहणार तसं पाहिलं गेलं तर महाराष्ट्रात एकंदर महाविकास आघाडी ही पुढे आहे आता देशभरात इंडिया आघाडी देखील पुढे आहे कारण देशाला देखील कळलेलं आहे देशातल्या प्रत्येक नागरिकाला हे कळलेलं आहे की भाजप जर चुकून जिंकली जिंकणार तर नाहीच पण जिंकली तर पहिला टार्गेट त्याचा संविधान आहे भाजपला संविधान बदलायचं आहे कालपर्वाकडे पण बोललेत कशासाठी बदलायचं आहे आणि मला वाटतं हे सगळ्यांना माहिती आहे दुसरं म्हणजे त्यांना लोकशाही संपून टाकायची अधिकृतपणे तर ते आम्ही होऊ देणार उमेदवारासाठी मला वाटतं एक आपण पाहिलं असेल स्वतः म्हणजे महाराजांच्या विरुद्ध प्रचार इथे करणं किंवा एकंदर आपण पाहिलं असेल भाजपचा महाराष्ट्र द्वेष हा एकंदर देशासमोर आलेला आहे काल पर्वाकडे पण आपण पाहिलं असेल पहिलं गुजरात मधली कांदा निर्यात बंदी हटवली आणि मग सर्वत्र जी काही थोडीफार करायचं होतं ते केलं पण त्याच्यात पण अठ्ठेचाळीस तास घालवले म्हणजे सगळं काही आहे ते गुजरात साठी चाललंय मग आमचा महाराष्ट्र कुठे आम्ही या देशाचे भाग नाही आहोत काल मला वाटतं मतं दुप्पट होतील आमची महाविकास आघाडीची खरंतर आम्ही बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे चालू विचारांचे वारसदार आहोत असं एकनाथ शिंदे सांगतात मात्र दुसऱ्या बाजूला त्यांचेच इथले उमेदवार शाहू महाराजांच्या अस्तित्वावर प्रश्न काय जे, जे गद्दार जे गद्दार गुजरात गुवाहाटी आणि गोव्याला जाऊन पळतात आणि टेबलावर जाऊन नाचतात ह्यांनी माझ्या आजोबांचं नाव घेणं देखील मला वाटतं काही बरोबरी होऊ शकत नाही आणि म्हणून मी ह्या गद्दारांकडे जास्ती लक्ष देत नाही आता लाग वाटा, लाग वाटा। मला वाटत मला वाटतं जे पळाले ते कश कुठच्या ह्याच्यात पळाले स्थितीत पळाले ते कशासाठी पळाले जॉईन ऑर जेल पॉलिसीमध्ये रडून ज्यांनी रडगाणं गायलं आणि पळाले स्वतःला वाचवायला त्यांनी वंदनीय हिंदुरी सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं नाव देखील घेण्याचे ते लायकीचे नाहीत कारण जे डरपोक असतात ते त्यांचं नाव घेऊ शकत नाहीत आपल्याला माहिती आहे दोन अडीच वर्ष त्यांनी सत्तेत जी काही करायचं होतं ते केलं आणि त्यामुळेच त्यांना पळायला लागलं जाऊ तर मी त्यांच्यावर जास्ती बोलत नाही मला वाटतं ह्या काही जास्ती जाऊ नका जे जा काही अफवा आहेत त्या चालू राहतात आपण पाहताय आज राऊत साहेबच एक मोठा मोर्चा लढत आहेत आणि जेलमध्ये गेले म्हणजे ह्या डरपोक गद्दारांसारखं नाही केलं जेलमध्ये स्वतः गेले बाहेर आले तरी उद्धव साहेबांसोबत निष्ठावंत राहिले सत्ता अजित दादानी वापर काय कि आता उद्या पर्वाकडचं मी बोलत नाही आणि दादांनी काय बोलले मला माहिती नाही पण गेल्या अडीच वर्षामध्ये फोन दिल्लीतून आले हे खरंय आणि फोन आल्यानंतर सगळे उद्योगपत्यांना फोर्सफुली त्यांना गुजरातला जायला लागलं हे पण सत्य हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे गेल्या पाच वर्षाच्या काळामध्ये आपण पाहिलं असेल महाविकास आघाडीचं सरकार अडीच वर्ष आणि त्यानंतर मिंदे सरकार अडीच वर्ष भाजप प्रणित मिंदे सरकार या खोके सरकारमध्ये एकतरी नवा उद्योग आपल्या राज्यात आलाय का जे होते ते देखील पळवले जातात जे येणार होते ते देखील पळवले जातात आज आपण पाहतोय शेतकरी त्रस्त आहेत महिलांवर अत्याचार वाढत चाललेले आहेत पण कुठेही हे सरकार आहे असं वाटत नाहीये नुसतं देणं घेणं वाटाघाटी खोके हो ह्याच्यातच व्यस्त आहे मुख्यमंत्र्यांना कोल्हापूर मध्ये आता हेच तुम्ही मला भाषण म्हणून दाखवल पण सव्वीस जुलैच्या पुराच्या काळामध्ये बाळासाहेबांना मातोश्रीवर बघा खोटाड्यांकडे लक्ष देऊ नका दुसरी गोष्ट म्हणजे पहिली ही मला माहिती पाहिजे एक काही कोणतरी गद्दारेंग मधलाच माणूस होता आमच्यातून तिथे फुटून गेल्यानंतर एका व्यक्तीच्या घरात घुसून त्यांनी महिलेवर हात उचलला होता आई वडिलांवर हात उचलला होता व्हिडिओ देखील आला होता आपण देखील चालू